मानवाला आयुष्यात सर्वात जास्त त्रास कशातून होतो माहिती आहे का? आपण केलेल्या कामातून नाही, तर त्या कामाच्या फळाच्या अपेक्षेतून. हे मिळालं नाही तर काय, लोक काय म्हणतील, अपयश आलं तर, अशा विचारांची भीती, चिंता आणि अनिश्चिततेचं ओझं आपल्या मनाला सतत खाली ओढत राहतं. आणि इथेच Bhagavad Gita आपल्याला एक असा संदेश देते की जो समजल्यानंतर संपूर्ण जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलून जातो. गीता म्हणते, Karmanye Vadhikaraste मा फलेषु कदाचन. म्हणजे तू फक्त तुझ्या कर्मांवर अधिकार ठेव, फळावर नाही. हा संदेश फक्त एक संस्कृत श्लोक नाही, तर जीवनाचं अंतिम सत्य आहे. म्हणून माणूस फक्त काम करत नाही, तो फळामध्ये जगतो. भविष्याच्या कल्पनात एवढा गुरफटतो की वर्तमानातलं काम शुद्ध राहत नाही. आपण मेहनत करतो, पण मनात सतत प्रश्न, माझं काय होईल, नशीब साथ देईल का, यश मिळेल का? ही भीती आपली क्षमता कमी करते. गीता सांगते की तू तुझं काम प्रामाणिकपणे, शांतपणे आणि निष्ठेने कर. बाकी विश्वाला सांभाळू दे. कारण फळ कधीही निश्चित नसतात. ती परिस्थिती, लोक, वेळ, नशीब, संधी आणि अशा शेकडो गोष्टींवर अवलंबून असतात, ज्यावर तुझा ताबा नसतो. पण तुझ्या कृतीवर पूर्ण नियंत्रण असतं आणि जिथे नियंत्रण आहे तिथेच तुझी शक्ती आहे. जिथे नियंत्रण नाही तिथे चिंता करणे म्हणजे मनावर अत्याचार. गीता सांगते, फळाची चिंता मन अशांत करते. अशात मनात ज्ञान राहत नाही. ज्ञान नसताना स्थिरता राहत नाही आणि स्थिरता नसताना आनंद मिळत नाही. म्हणजेच आनंद कामात आहे, परिणामात नाही. प्रयत्नात आहे, अपेक्षेत नाही. तू तुझं काम जितक्या शांत मनाने करशील तितकं जीवन तुला हलकं वाटेल. आपण अनेकदा म्हणतो, खूप मेहनत केली पण फळ मिळालं नाही. पण गीता सांगते की कुठलाही प्रयत्न कधीही वाया जात नाही. ते मिळालं नाही त्यातून काहीतरी शिकायला मिळतंच. अपयश म्हणजे सोडून देणं नाही, अपयश म्हणजे पुढच्या यशाची तयारी. या संदेशामुळे आपण परिणामाच्या भीतीने थांबणं बंद करतो, कामाला प्रेम देतो, प्रयत्नाला प्राधान्य देतो आणि विश्वावर विश्वास ठेवतो. परिस्थिती कितीही कठीण आली असली तरी मन शांत राहतं, कारण आपण जाणतो की मी जे करू शकत होतो ते मी केलं. आता जे होईल ते योग्यच होईल. ज्याने फळाची चिंता सोडली तो भीतीतून मुक्त होतो, धाडशी बनतो, मनाने स्थिर होतो आणि अधिक एकाग्र व परिणामकारक बनतो. गीता सांगते की तू फक्त तुझे कर्म शुद्ध ठेव. जे तुझं आहे ते तुला मिळणारच आणि जे तुझं नाही ते कितीही प्रयत्न केलास तरी मिळणार नाही. हा साधा विचार नाही, तर जीवन बदलणारा विचार आहे. ज्याने हा नियम स्वीकारला त्याचं मन शांत होतं, विचार स्पष्ट होतात आणि संपूर्ण जीवन बदलून जातं. म्हणून आजपासून एकच मंत्र मनात ठेव, कर्म कर, फळाची चिंता करू नको. तुझं सर्वोत्तम दे, बाकी विश्वावर सोडून दे. जे मिळेल ते योग्यच मिळेल आणि जे तुझं आहे ते तुला चुकणार नाही. तर मित्रांनो, असेच आमचे प्रेरणादायी व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि भेटू पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.